अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वच ठिकाणी आघाडी म्हणूनच सामोरं जायचंय, ज्या ज्या ठिकाणच्या परिस्थितीनुसार निर्णय घेणार असल्याचं काँग्रेस नेते बाळासाहेब थोरातांनी म्हटलंय. बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीमध्ये राहाता आणि शिर्डी नगरपालिका निवडणुकीच्या धर्तीवर महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीप्रसंगी ते बोलत होते. आघाडीचा निर्णय सर्वांनी मिळून घ्यायचा आहे. काहीही झालं तरी आपण सर्व मित्रपक्ष आहोत, म्हणून आघाडी म्हणूनच पुढे जायला हवं. दोन हजार एकोणीस साली झालेली आघाडी म्हणून आम्ही पुढे जाणार असल्याचं मनसेच्या सहभागाबद्दल थोरातांनी सूचक विधान केलं. याचबरोबर विखे पाटलांच्या बाबतीत बोलताना ते म्हणाले की विजयाचा दावा कुणीही करू शकतो, त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही, असं बोलावंच लागतं. आम्ही पण म्हणणार आघाडीच्या ताब्यात सर्व नगरपालिका येणार, महाविकास आघाडी म्हणून निवडणुकीच्या वेळी निर्णय घेऊ, असं शिवाजीराव कर्डिले यांचा मुलगा अक्षय कर्डिले यास बिनविरोध निवडून देण्याच्या प्रश्नावर थोरातांनी वक्तव्य केलंय. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीसाठी अतिशय चांगलं वातावरण असल्याचं सांगतानाच सरकारच्या बाबतीत लोकांचा अपेक्षाभंग झालाय. सरकारच्या अधिकाऱ्यांचा खूपच त्रास जनतेला सहन करावा लागत असल्याचा आरोप त्यांनी केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडी चांगलं यश मिळवेल असा दावाही बाळासाहेब थोरात यांनी केलाय. यासह राज्यातील विविध प्रश्नांवर देखील त्यांनी आपली परखड मतं मांडली.
सर, जिल्ह्यामध्ये नगरपालिका निवडणुका होत आहेत, आता बैठका तुमच्या सगळीकडे सुरू आहेत. काय परिस्थिती राहील एकदा आघाडीची आणि सगळ्या ठिकाणी आघाडी म्हणून तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
आणि आम्ही आघाडी म्हणूनच सामोरं जायचं आहे आम्हाला. त्या त्या परिस्थितीत तिथं स्थानिक निर्णय त्यांचे कार्यकर्त्यांनी घ्यावे, पण आघाडी म्हणून घ्यावे ही अपेक्षा आमची आहे. काही झालं तरी आम्ही एकत्र मित्रपक्ष आहोत आणि मित्रपक्ष म्हणूनच आपण पुढे गेलं पाहिजे, हा आमचा प्रयत्न राहणार आहे.
तर सगळ्या ठिकाणी आघाडी होईल असं वाटतंय आणि मनसेला पण सोबत घेणार का मग या सगळ्या?
नाही नाही, याच्यात आम्ही जे करतो आहोत, आमची आघाडी तर ती मा महाराष्ट्र विकास आघाडी जी आहे ती तर आहेच आहे, म्हणजे त्या त्याच्या पद्धतीनंच पुढे जातो आहोत.
मनसे जर आघाडी बरोबर आली तर त्यासाठी काँग्रेस पक्षाशी
नाही नाही नाही, आज आमची आघाडी जी आहे तिचं सरकार होतं आमचं एकोणीस साली तयार झाली ती आघाडी आहे, त्या पद्धतीने आम्ही पुढे जात आहोत.
विखे पाटलांनी दावा केलाय की नगर जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिका ज्या आहेत या युतीच्या ताब्यात येतील आणि आघाडीचा
तिथं कोणाला करावं लागतं, दावा केल्याचं आश्चर्य मानायचं काय कारण आहे? तसं बोललं तर बोलावंच लागतं, ते बोललंच पाहिजे. आम्ही म्हणणार आहे आघाडीच्या ताब्यात येणार आहे.
शिवाजीराव कर्डिले यांची जागा रिक्त झाली, आता आघाडीची काय भूमिका राहणार आहे की त्याच्या त्यांच्या मुलाला पाठिंबा देणार की ते निवडणूक लढवणार?
महाविकास आघाडी आम्ही आहोत, वरच्या पातळीला तो निर्णय ज्यावेळेस निवडणूक लागेल त्यावेळेस एकत्र बसू आणि निर्णय घेऊ.
बा- एकूण जर पाहिलं, पार्थ पवार यांच्यावर देखील आता आरोप होतोय की अठराशे कोटींचा जमीन घोटाळा त्यांनी केलाय, खूप जमीन त्यांनी हे केलंय, अंबादास दानवेंनी आरोप केलाय. कसं पाहताय आपण?
नाही, मला त्या बाबतीत काही माहिती नाही, असं काही झालंय हे तुमच्याकडूनच ऐकतोय मी.
रोहित पवारांनी आरोप केला की आज अधिवेशनापूर्वी मंत्र्यांचे जे बंगले आहेत त्यांच्यावरती कोट्यावधी रुपयाचा खर्च केला जातोय. आठ दिवसासाठी आंदोलन अधिवेशन होतंय आणि मंत्र्यांचे
हे खरं आहे की प्रचंड खर्च हा बंगल्यांवर चाललेला आहे. नवीन पद्धतीचं फर्निचर, नवीन पद्धतीची संपूर्ण त्याची दुरुस्त्या ज्या आहेत आणि त्याच्यातून जे तयार करता येते कोट्यावधी रुपयाचा खर्च चालला आहे. खरं जे दुसऱ्या बाजूला माझा प्रश्न असा आहे की तुम्ही कोट्यावधी रुपये खर्च करता, पाच दिवसाच्या अधिवेशन करता, इकडे शेतकऱ्याची काय अवस्था आहे? आकडे मोठे मोठे हजार कोटीचे सांगतात. आम्हाला हजार कोटीचा आकडा सांगू नका, आम्हाला एकरी तुम्ही किती दिले आणि त्यामध्ये तो शेतकरी कसा उभा राहणार हे सांगा, असं माझं मत आहे. हजार कोटीचे आकडे सांगू, फसवे आकडे देऊ नका तुम्ही. स्पष्टपणे सरकारला माझं म्हणणं आहे की फसवे आकडे देऊन आकड्याच्या गोंधळात घालू नका. आम्हाला सांगा की एकरी तो शेतकरी पुन्हा त्याचं जे पीक आहे ते मोडलेलं आहे, तिथं कपाशी होती, तिथं सोयाबीन होतं, तिथं ऊस होता किंवा जमीन खरडून गेलेली आहे, त्याला पुन्हा उभं करायचंय. पहिलं तर ती साफसफाई करावं लागणार आहे. वाहून गेली असेल तर व्यवस्थित करा, जमीन वाहून गेली असेल, खरडून गेली असेल तर त्याचं त्याचं काय करणार आहात आणि पुन्हा त्याला उभं उभं राहायचंय. तर एकरी सांगितलं पाहिजे की एवढे रुपये आम्ही देऊ. हजाराचा आकडा, खोटे नाटे आकडे सांगून बनवा बनवीचा कार्यक्रम करू नये असं माझं स्पष्ट मत आहे.
अखिल
केंद्राचं पथक देखील आता पाहणीसाठी दाखल झालेलं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी ते पाहणी करतायत. काय वाटतं, केंद्राकडून अपेक्षा आहे?
पाहणी करा नाही तर काही करा, लवकर पैसे पाठवा असं आमचं म्हणणं आहे. आणि ते असे असले पाहिजे की तो शेतकरी पुन्हा उभा राहिला पाहिजे. एक तर दोन गोष्टी केल्या पाहिजे, ही मदत तर केलीच पाहिजे, परंतु कर्जमाफीचे जे तुम्ही शब्द दिले, तुम्ही परत आता तीस जून सांगायला सुरुवात केलेली, एकतीस मार्चला शेतकऱ्यांचं वर्ष संपतंय, आर्थिक वर्ष. तुम्हाला निर्णय दिला पाहिजे तो अगोदर दिला पाहिजे, निवडणुकीच्या अगोदर दिला तर आणखी आनंद आहे, तुम्हाला फायदा होईल त्याचा. त्या तसा निर्णय कर्जमाफी केली म्हणून आणि कर्ज उतरून टाका सगळ्यांच्या डोक्यावरचं, सातबारावरचं, आमचा आग्रह आहे हा.
मात्र या पथकाची जी पाहणी आहे ही केवळ फार्स होती का?
अजित
कारण रात्री जाणं, मोबाईलच्या टॉर्च मध्ये पाहणी करणं, खरंच हा सर्वे भेट घेतली
भेट नाही घेतली.
याला त्यांना कशी पाहणी करायची करावा त्यांनी.
नाही.
आम्हाला एकरी किती रुपये मिळाले मदतीचे आणि किती शेतकऱ्यांना मिळाले हा खरा महत्वाचा प्रश्न आहे. बरं, हा प्रश्न महाराष्ट्रातल्या खूप जिल्ह्यांचा आहे, खूप शेतकऱ्यांचा आहे. कारण एका बाजूला अतिवृष्टी झाली, ढगफुट्या झाल्या, वाहून गेलं, दुसऱ्या बाजूला सतत पाऊस चालल्यानं सुद्धा नुकसान झालेलं आहे. त्यांचं काय करणार आहे तुम्ही? तिकडे तर अजून फिरकायला तयार नाहीत ते.
अग युतीचं घटक पक्ष आहे राष्ट्रवादी, अजित पवार सांगताय का शेतकऱ्यांनी कर्जमाफीची अपेक्षा करू नये.
पहा, हे काय चाललंय म्हणजे आता खरं म्हणजे शेतकऱ्याला तुम्ही फसवू शकत नाही. तुम्ही जाहीरपणे सांगितलं काय मी कर्जमाफी करू, आता अपेक्षा करू नये, फुकट किती वेळा वाटायचं, हे शब्द तरी शोभतात का? आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की शेतकऱ्याचा मुलगा म्हणायचं आणि शेतकऱ्याच्या अपेक्षा भंग करायची, त्यांना दिलेले खोटे आश्वासन खोटे ते तुमच्या, याचा अर्थ तुम्ही फसवायला निघालेत शेतकऱ्याला, बिलकुल बरोबर नाही.
जिल्ह्यामध्ये आज बिबट्यांचा मोठा हैदोस सुरू आहे. अनेक ठिकाणी लहान मुलांचा जीव गेलाय, शेतकरी धास्तावलेले आहेत आणि अशा परिस्थितीत प्रशासन कुठेतरी
अशी अवस्था जेव्हा पूर्वी होतं का प्राण्यांकरता अभयारण्य करावं लागत होतं, ही अवस्था होती का प्राण्यांसाठी अभयारण्य असायचं का तिथं प्राण्यांना संचार करता यावा. आता उलटी परिस्थिती, माणसांसाठी अभयारण्य करायची पाळी आली. त्याला माणसाला अभय काय देणार तुम्ही? या जीवाचं काय करायचं? लहान बालकांचं काय करायचं? महिला शेतात कामाला जातात, त्यांचं भवितव्य काय, त्यांचं काय काय होणार, त्यांच्या भोवती कसं संकट यांना माहित नाही. अशी इतकी गोंधळाची अवस्था, कठीण अवस्था संपूर्णपणे या बिबट्यांमुळे झाली. सरकार त्याच्या बाबतीत ठप्प आहे, काही करायला तयार नाही, काही निर्णय घ्यायला तयार नाही. अत्यंत दुर्दैवी अवस्था आहे.
स्वराज्य संस्थेला कसं वातावरण आहे जिल्ह्यामध्ये?
चांगलं वातावरण आहे आमचं, लोकांचा अपेक्षा भंग झालेला आहे सरकारच्या बाबतीत. आणि दोन तीन वर्ष ज्या पद्धतीचे कारभार हे चालले अधिकाऱ्यांचे, त्यामुळं तर खूपच त्रास लोकांना सहन करावा लागलेला आहे. त्यामुळं आमची महाविकास आघाडी निश्चितपणे चांगलं यश मिळवेल.
आता नगरपालिका निवडणुका लागताय, आज तुम्ही आढावा बैठक घेताय, एकूणच जिल्ह्यातली जर परिस्थिती पाहिली तर कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार?
अनेक मुद्दे हो, मुद्द्यांना कुठं म्हणजे खरं सांगतोय तुम्हाला की अधिकाऱ्यांच्या काळामध्ये प्रचंड भ्रष्टाचार वाढलेला आहे. कुठं सीओ होते, कोणी होते, हे सगळे नगरपालिकेंचे, यांचा कारभार एक हाती कारभार चालला, लोकप्रतिनिधी तिथं नव्हते, प्रचंड भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे, लोकांच्या अडचणीमध्ये भर पाडलेली त्यांनी. इथं वस्तुस्थिती आहे. म्हणजे सगळ्या नगरपालिकेमध्ये प्रचंड कचरा कुंड्या झालेल्या आहे सगळ्या नगरपालिकेच्या. तुम्ही पाहिलं तर लोकप्रतिनिधी ज्यावेळेस होते त्यावेळची परिस्थिती आणि आताच्या परिस्थितीत तुम्हाला जमीन आसमानाचा फरक दिसेल. ही वस्तुस्थिती आहे. अनेक गोष्टी आहेत. भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे, अंमली पदार्थ प्रचंड वाढ झालेली अलीकडच्या काळामध्ये, जे अंमली पदार्थ राजरोसपणे पानपट्ट्यांवर मिळायला लागली अशी अवस्था आहे. विशेषतः हायस्कूलचे मुलं, लहान वय, पाचवीचा मुलगा अंमली गोळ्या खाऊन गाव घरी जाणं सुरू झालेलं आहे. ही ही अवस्था जर दिसते आहे, ते सरकारचं नियंत्रण नाही, या सरकारी संरक्षण या पद्धतीला आहे काय, अशी काळजी आम्हा सगळ्यांना वाटते आहे.
चार वर्ष निवडणुका नाही झाल्या आणि बोगस मतदान भरपूर आहे, तर त्याच्यासाठी आता काय करणार?
नाही आहे, आम्ही तर दाखवून दिलेलं आहे का बोगस मतदान आहे, शंभर टक्के बोगस मतदान आहे. आम्ही त्यामध्ये निवडणूक आयोगाला पत्र दिलेलं आहे. निवडणूक आयोग आम्ही स्वतः जाऊन भेटलेलो आहोत, सर्वपक्षीय जाऊन भेटलेलो आहोत. त्यांनी ती दुरुस्ती केली पाहिजे आम्हाला आश्वासनं दिलेले आहेत. आता जे बोगस आता आहे ते रोखण्याचं काम आता निवडणूक आयोग करत नाही, कारण त्याच्या पाठीमागे कुणीतरी आहे. निवडणूक आयोग स्वतः आता स्वतःच स्वायत्तता राहिलेली नाही त्याची, त्याला कुणीतरी चालवतं ही वस्तू स्थिती ज्यावेळेस दिसते आहे त्यावेळेस आता जनतेला हे काही गोष्टी हातात घ्याव्या लागतील.
निवडणूक आयोग म्हणते की जे पोलिंग एजंट त्या ठिकाणी पक्षाचे असतात, मग ते मतदानाच्या वेळेस त्या ठिकाणी लक्ष का झालं नाही?
नाही नाही असं आहे की निवडणुकाची मतदार यादी हा बेसिक डॉक्युमेंट आहे. तुमची निकोप जर निवडणूक पाहिजे असेल आणि ह्या काळामध्ये असं आहे की आता डिजिटलचा काळ आहे, तुम्हाला किती वेळा दुबार आले तिबार आले हे एका वन क्लिक जर समजू शकतं तर निवडणूक आयोग त्या सॉफ्टवेअरचा वापर का करत नाही? त्यांना कोण निर्बंध घालतंय, कोण त्यांना हा सॉफ्टवेअर वापरू नये म्हणून सांगतंय? कुणीतरी आहे असं की त्यांना कंट्रोल करतोय निवडणूक आयोगाला आणि त्याच्यातून ते ही बोगस असलेले नावं तसेच ठेवण्याचा प्रयत्न हा निवडणूक आयोगाचा स्वतःच आहे असं वाटून जातं.
डबल स्टारचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतलाय, तर कसं पाहता त्या निर्णयाकडे?
काय आता तुम्ही कसं अंमलबजावणी करता, आमचं लक्ष आहे त्याच्यावर, आम्ही जाणीवपूर्वक लक्ष ठेवू, फक्त आश्वासनं चालणार नाही. निवडणूक आयोग आता खरं म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोग असं आहे की त्यात आता पक्ष स्थापन करायला हरकत नाही असं वाटून गेलं. राहुलजींनी आरोप केल्यानंतर ते उत्तर ज्या पद्धती थातूर मातूर उत्तर देत आहेत, चुकीचे उत्तर देत आहेत, म्हणजे एखाद्या राजकारण्यांना उत्तर द्यावं असं जर निवडणूक आयोग उत्तर देत असेल त्यांनी खुलासा केला पाहिजे, स्पष्टीकरण केलं पाहिजे. तुमचं जनतेचं, राहुलजींचंच नाही जनतेचं समाधान करून दिलं पाहिजे का तुम्ही सांगता ते नाही, ही वस्तुस्थिती असं म्हटलं पाहिजे. त्याऐवजी ते राजकारण्यासारखे आरोप करतात चुकीचे, एकदम ही संपूर्णपणे लोकशाहीची दिशाच चुकीच्या दिशेने जात आहे.
बिहारचा आज पहिल्या टप्प्याचं मतदान पार पडतंय, काय परिस्थिती राहील आणि भाजप किंवा नितीश कुमारांना पुन्हा तिथली जनता स्वीकारेल असं वाटतं?
तेव्हा सगळं आता लक्षात येत आहे की भाजप आहे, नितीश कुमार आहे, त्यांचं एनडीए याच्या विरोधात गेलेत लोक, लोकांना वस्तुस्थिती कळालेली आहे. तुम्हाला लक्षात येईल तिथे एक वेगळं आता चित्र उभं राहिलं दिसेल. देशाच्या पुन्हा आता बदलाला सुरुवात झाली, राजकीय बदलाला. काही दिवसामध्ये राजकीय राज्याचे बदल दिसतील, केंद्राचे बदल तुम्हाला झालेले दिसतील.
Thank you.
झाला आहे जर तो माहितीच नाही तुम्ही काय बोलणार, आरोप झाला तेच माहित नाही.
कारे कारेगाव पार्क येथील सरकारच्या मालकीच्या पुणे जिल्हा पुणे जिल्हा कोरेगाव पार्क
कुठं आला हा कारेगाव पार? कोरेगाव पार्क. आता मला ते कारेगाव माहित नाही, कोरेगाव माहित नाही.
चाळीस एकर जमीन कंपनीच्या नावावर केल्याचा आरोप जो आहे तो करण्यात येतो आहे. पुण्यातील कारेगाव पार्क परिसरातील कोट्यवधी रुपयाची सरकारी जागा हडपल्याचा डाव सातबाऱ्यामध्ये बदल करत पाच पवार यांच्या कंपनीला ही जागा देण्यात आली.
हे तुम्ही आता याच्यात असं आहे का कोणी केला असेल आरोप तर चौकशी होईल, काळजी करायचं काय कारण आहे, आपण एवढं काय त्याच्यामध्ये आरोप.
या बैठकीला खासदार भाऊसाहेब वाकचौरे, श्रीरामपूरचे आमदार हेमंत ओगले, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संदीप वरपे, काँग्रेस नेत्या प्रभावती घोगरे, डॉक्टर एकनाथ गोंदकर, शिवसेना उबाठाचे जिल्हाप्रमुख सचिन कोते, काँग्रेसचे शहरप्रमुख सचिन चौगुले, सुधीर म्हस्के, महेंद्र शेळके आदींसह तीनही पक्षांचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.